नांदगाव तालुक्यातील जळगाव बुद्रुक येथील आदिवासी शेतकरी कुशाबा गिरे यांच्या शेतात बाजूचा शेतकरी शिवाजी कांदे या व्यक्तीने तणनाशक फवारणी करून शेतात असलेल्या एक ते दीड महिन्याच्या कुळीद पिकाचे नुकसान केल्याची धक्कादायक घटना घडली असल्याची माहिती प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन पत्रकार राजेंद्र जाधव यांनी घेतली आहे. आणि नांदगाव पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून शिवाजी कांदे याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. शेतकरी गिरे यांनी जून महिन्यात शेतातील एक बिघ्यात कुळीद पिकाची लागवड केली होती. फवारणी केल्याने कुळीद पिकाचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान या आदिवासी समाजातील शेतकऱ्याची झाली असून करणाऱ्याला शोधून कठोर कारवाई करावी व आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी आदिवासी शेतकरी गिरे यांनी केली आहे. पिकावर तणनाशक फवारणी करतांचा व्हिडिओ देखील व्हायरल झाला असून या घटनेनंतर परिसरात चांगलीच खळबळ उडाली आहे. शोधून कठोर कारवाई करावी व मला न्याय मिळावा अशी मागणी देखील या शेतकऱ्याने केली आहे.
मी कुशाबा गिरे, माणिकपूंचा राहणार. माझं शिवार जळगाव शिवारात हे क्षेत्र तीनशे चौदा गट नंबरमध्ये मी कुळीत पेरला. तर मग पेरला मी गरीब असताना बा मी दरवर्षी तिथंच माल करायचो. तर मग माझ्या शेतामध्ये शिवाजी कांद्यानं तणनाशक फवारून मालाचा जाळून टाकलं. तर मग मला आम्ही एक तर गरीब माणसं, आम्ही काय करावं बा. मग आम्ही डायरेक्ट पोलीस स्टेशनला आलो. मग तिथं कंप्लेंट नोंदली बा, मला काहीतरी माझ्या मालाची भरपाई किंवा काहीतरी भेटावं बा. तक्रार घेऊन आलो आणि त्यांच्यावर कंप्लेंट दिली.
ते आमच्या शेतात कुळीत पेरेले, त्याच्यावर औषध मारला तणनाशक आणि सगळं पीक जळून गेलं. त्याची भरपाई भेटावं आम्हाला आणि शिया गाळ्या केल्या आम्हाला जायचे, त्याच्यावर कारवाई व्हावं म्हणून अशी मागणी आहे आम्हाला.
कोणी मारलं? शिवाजी बंडू कांदे.
शिवाजी कांद्याने शिवाजी कांद्याने मारलं औषध आणि आमचे गरिबाचे एवढे पीक जळून गेले, त्याचं काय भेटावं म्हणून अशी मागणी आहे आमच्याकडं. आणि शिया गाळ्या केल्या म्हणे, तुम्ही काय करशाल आमची इकडं औषध, तुम्ही काय करशाल आमच्याकडं म्हणे, काय तू आम्ही शेत उपटून घेशाल म्हणे आमचे, असे बोलायचं आम्हाला. तुम्ही ठाकर म्हणे काय करशाल माझं एवढे पिकाचं नुकसान केले तरी आम्ही नाही बियायचो म्हणे.